नमस्कार, मी ऋषिकेश राणे, संस्थापक कृषी उडान कंपनी. गेल्या 3 वर्षापासून आम्ही पुणेमध्ये हा स्टार्टअप चालू केला आहे. यामध्ये आम्ही शेतकऱ्यांना कस्टम हायरिंग सेंटर, जे इनोव्हेटिव्ह हायटेक प्रोडक्ट राहतात, ज्यामध्ये ड्रोन झाले, रोवर झाले, सॅटेलाईट मॉनिटरिंग झाले, असे सर्व्हिस प्रोव्हाइड करतो. आपल्याकडे सर्वात सुरुवातीचा प्रोडक्ट आहे 10 लिटर agriculture drone. तुम्ही बघू शकता, हा 10 लिटर agriculture drone आहे, जो हेक्झाकॉप्टर आहे. यामध्ये 6 मोटर असतात. हा 1 एकर 7 मिनिटात फवारणी करतो. जे ट्रेडिशनल फवारणीमध्ये तुम्ही बघत असेल की 1 एकर फवारणी करण्यासाठी तुम्हाला 3 ते 4 तास लागत होते, तर नवीन तंत्रज्ञानामुळे आता तेच एक एकर फवारणी 5 ते 7 मिनिटामध्ये होते. प्लस तुम्हाला लागणारं पाणी, ट्रेडिशनल फवारणीमध्ये तुम्हाला 1 एकर करण्यासाठी 150 ते 200 लिटर पाणी लागत होतं, पण आज ड्रोनच्या सहाय्याने तुम्हाला 10 लिटर पाण्यामध्ये तुमचे 1 एकर फवारून होतं. सो तुमचा टाईम वाचतो, वेळ वाचतो. त्याचप्रमाणे तुम्ही औषध पण 15 ते 20% कमी टाकू शकता. पारंपरिक फवारणीमध्ये तुम्ही बघितलं असेल, जो मजूर फवारणी करतो तो प्रत्येक पिकांवर फवारणी करेल नाही करेल याची गॅरंटी नसते, पण ड्रोन तंत्रज्ञानामुळे प्रत्येक पिकांवर, सो तुम्ही बघू शकता ड्रोनमध्ये हा मोटर राहतात, जेणेकरून तो उडतो. हे त्याचे बॅटरीज राहतात, जो लिथियम पॉलिमरचे असतात. या प्रकारचे बॅटरीज राहतात जे 22,000 mAh, 25,000 mAh, 30,000 mAhचे राहतात. हे लिथियम पॉलिमर किंवा लिथियम आयनपासून राहतात. हे एनर्जी सोर्स, बॅटरीपासून एनर्जी घेतात फ्लाईंगसाठी. ठीक आहे, तुम्ही समोर बघू शकतात, हा ड्रोनला कॅमेरा असतो. या कॅमेरा थ्रू तुम्ही सगळं काही बघू शकता की ड्रोन कुठं फ्लाय होत आहे, कोणत्या डायरेक्शननं फ्लाय होत आहे, खाली कोणतं क्रॉप आहे, आणि हा सगळा डाटा तुम्ही या रिमोट थ्रू बघू शकता. हे रिमोट राहतं ड्रोनचं, MK15, Twitter, मार्केटमध्ये वेगवेगळ्या कंपनीचे रिमोट अवेलेबल आहेत. यामध्ये manual plus auto pilot mode. Manual mode म्हणजे तुमच्या हातात कंट्रोल राहतं की ड्रोन कोणत्या डायरेक्शननं पाठवायचा, किती हाईटवर फ्लाय करायचा आणि किती लांबपर्यंत पाठवायचा. प्लस आपण आपल्या ड्रोनमध्ये ऑटो पायलट मोडसुद्धा देतो. ऑटो पायलट मोडमध्ये तुम्हाला फक्त GPS चालू करून त्या प्लॉटचे 4 कॉर्डिनेटर तुम्हाला तिथे टाकावं लागतात. ते 4 कॉर्डिनेटर तुम्ही टाकले की आणि ड्रोनला कमांड दिली, ड्रोन ॲटोमॅटिक तितका एरिया स्प्रे करून पुन्हा वापस येतो, म्हणजे जेणेकरून शेतकऱ्यांना त्रास होत नाही, प्रत्येक पीक फवारून होतो. सो आपल्या ड्रोनमध्ये मॅन्युअल प्लस ऑटो दोन्ही मोड आहेत. आता मार्केटमध्ये एका एकरीचे 500 ते 800 रुपये रेट चालू आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये. तुम्ही ॲज अ ड्रोन घेत असेल तर एक स्प्रेइंग बिझनेस, एक कस्टम हायरिंग सेंटर चालू करू शकतात आणि एक रोजगाराची तुम्हाला एक नवीन संधी उपलब्ध होते. तर दिवसभरात तुम्ही 30 ते 40 एकर फवारू शकता ड्रोनद्वारे. अजून
याची साधारण किंमत किती आहे?
सर, मॅडम, आपल्याकडे ह्या ड्रोनची प्राईस, स्टँडर्ड ड्रोन आपल्याकडे 3.5 लाखापासून अवेलेबल आहेत. त्यानुसार according to components, according to features त्या ड्रोनमध्ये काही प्राइसिंग चेंजेस होतात. यासाठी तुम्हाला DGCA approve pilot licence काढावं लागतं. जसं RTOचं आपण टू व्हीलर, फोर व्हीलरचं लायसन काढतो, त्याप्रकारे ड्रोनचं पण उडवण्याचे लायसन असतं. ते 5 ते 7 दिवसाची ट्रेनिंग तुम्हाला घ्यावं लागतं व त्यानंतर तुम्हाला लायसन इश्यू होतं.
साधारणपणे
ह्या रिमोटपासून आपण हा ड्रोन लांबपर्यंत 2 किलोमीटर पाठवू शकतो आणि हाईटमध्ये 300 ते 400 फूट वर पाठवू शकतो. आणि सगळेच पीक, सोयाबीन, तूर, हॉर्टिकल्चर क्रॉप्स सगळे फवारणी होतं.
आणि याची किंमत किती आहे?
3.5 लाख रुपये सर याची किंमत आहे.
आणि गव्हर्नमेंटकडनं यासाठी काय?
हो सर, गव्हर्नमेंटकडून यामध्ये सबसिडी अवेलेबल आहेत. महाडीबीटीवर तुम्ही फॉर्म फिलअप करू शकता. तिथे लॉटरी सिस्टीमवर याची सबसिडी अवेलेबल राहतात. प्लस शेतकरी उत्पादक कंपनी असेल,
थांबा थांबा.
हो, तर शेतकरी उत्पादक कंपनी तुमची असेल तर तुम्हाला स्मार्ट, मॅग्नेट, पोकरा या ज्या सबसिडी स्कीम आहे त्या थ्रू पण तुम्ही ड्रोन घेऊ शकता, त्यावर तुम्हाला सबसिडी मिळेल. प्लस कंपनी CMAGP किंवा PMAGP, Chief Minister Employment Generation option जो राहतो, प्लस प्राईम मिनिस्टर जे सेंट्रलची स्कीम आहे त्या थ्रू पण तुम्हाला ड्रोनमध्ये सबसिडी मिळतो.
शेतकऱ्यांचा ओढा वाढतोय का drone technology?
नक्कीच सर, आम्ही तर कंपनीचे व्यक्ती रिप्रेझेंटेटिव्ह, आम्ही चांगलंच बोलणार, पण आम्ही तुम्हाला आमचे जे शेतकरी गेल्या 2-3 वर्षापासून ड्रोन वापरत आहे, आम्ही त्यांचे तुम्हाला कॉन्टॅक्ट देतो, तुम्ही त्यांच्याशी माहिती घ्या. जे महिन्याचे सर 50 ते 70 हजार रुपये कमावतात. मी पण ह्याच कॉलेजचा माजी विद्यार्थी आहे, मी पण ॲग्री कॉसेस आहेत, मी पण शेतकरी कुटुंबातून, मला माहिती आहे ऑनग्राऊंड काय प्रॉब्लेम असतात. आणि ड्रोन हे महागड्या वस्तू शेतकरी विकत नाही घेऊ शकत, पण भाडे तत्वावर नक्की घेणार. सो आपण तात्या नावाचं ॲप पण काढलेलं आहे. जसं ओला उबर असतं, जसं तुम्ही कोणते पण गाडी बुक करायची असेल तर तुम्हाला ओला उबर करावं लागेल, तसं आपलं तात्या नावाचं ॲप आहे. तिथं तुम्ही जे ह्या महागड्या वस्तू आहे, ड्रोन झालं, रोवर झालं, ट्रॅक्टर झालं, हार्वेस्टर झालं, हे तुम्ही भाडे तत्वावर घेऊ शकतात. तर आमच्या कंपनीचं विजन आहे की आम्ही गावागावात प्रत्येक तालुक्यात कस्टम हायरिंग सेंटर आम्हाला सेटअप करायचं आहे, ज्या कस्टम हायरिंग सेंटर थ्रू तुमच्या आजूबाजूचे शेतकरी भाडे तत्वावर या मशिनरी घेणार, जेणेकरून त्यांना पण फायदा होईल. हो,
आपली कंपनी कुठे आहे आणि?
आपला मॅडम पुणे बेस्ड स्टार्टअप आहे. आम्ही 3 मित्रांनी हा स्टार्टअप चालू केलेला. गेल्या 3 वर्षापासून आपण काम करतोय. महाराष्ट्रात आपले आता 53 ते 55 सेंटर आपण सेटअप केले आहेत, ज्यामध्ये ड्रोन, रोवर अशा हायटेक मशिनरी आपण सेटअप करून दिलेल्या आहेत आणि भाडे तत्वावर त्यांना व्यवसाय चालू करून दिलेला
तयार कसं होत आहे?
आहे. सर मॅक्झिमम हे कंपोनंट्स आपण इम्पोर्ट करतो, कारण की लिथियम पॉलिमर, कार्बन फायबर हे आपल्या भारतात अवेलेबल होत नाही. आपण वेगवेगळे सेन्सर्स हे इम्पोर्ट करतो, असेंबल करतो आणि जे टेक्निकल ट्रेनिंग आहे, सॉफ्टवेअर असेल ते कंपनी प्रोव्हाइड करतो.
अच्छा, कुठे?
सर आपल्या याचं औंधमध्ये ऑफिस आहे, रेंज हिलकडे पण ऑफिस आहेत. तुम्ही आमच्यासोबत डायरेक्ट संपर्क करू शकतात. माझा नंबर 8788043530 या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला जी पण माहिती लागली ते आम्ही प्रोव्हाइड करू. धन्यवाद.